हां,
ही 45 दिवसात तुटून निघणार, फळच येणार.
एका
18 महिन्यात तुमचे सारा खर्चा बिरचा निघून जातो.
18 महिन्यामध्ये
पहिल्या पिकात तुमचं जर 2 वर्ष झाले तुम्ही याचं रोप करू शकता.
ह्याचंच रोप तयार होते का?
हेच अशा निब्बर फांदे फळ येऊन गेले.
हां.
हे फळ इतकी काढली 50-55 रुपयाला जाते. गेल्या वर्षी आम्ही 1 लाख रोप तयार करून विकलं ते.
दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथील शेतकऱ्यानं ड्रॅगन फ्रूटची शेती केली आहे. ती शेती मी तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. येथील शेतकरी ही ड्रॅगन फ्रूटची शेती कशा पद्धतीने करत आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जालना जिल्ह्यातील सराटी आंतरवाली या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटची शेती बघायला आलेलो आहोत आणि ही शेती आहे सराटी आंतरवालीचे सरपंच पांडुरंग तारक यांची शेती आहे. ते मागील अनेक वर्षापासून शेती करतात. आपल्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, ह्या शेतीची देखभाल ते करत असतात. त्यांच्याकडून या शेतीविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. कशी आहे ही शेती नेमकी?
ही शेती सुरुवातीला खर्च आहे थोडा, पण त्याच्यानंतर खर्चा नाही काही नाही. आपल्या जसं दुसऱ्या पिकाला काढा पीक दुसरं पीक खर्चितो तसा याला खर्चा नाही, एकच बार खर्च आहे.
किती किती उत्पादन निघतं एकरी?
एकरी 10 टन निघतं रिंगवर, टोली पद्धत 15 टन निघत.
हां, बरं बरं. त्याला पाणी वगैरे फवारणी खर्चा नंतर
पाणी काही नाही त्यांना 8 दिवसाला आपलं अर्धा एक तास द्यायचं फक्त, जास्त पाणी लागत नाही त्याला.
लागवडीचा खर्च कसा याचा?
लागवडीचा ते सर आले तुमचं रोप लागवड आली 4.5 लाख रिंगा ते हा पूर्ण आलं.
4.5 लाख रुपये एकरी खर्च आहे. मग एक ह्याचं उत्पादन कधी सुरू होते लागवड केल्यानंतर?
हे बघ उत्पन्न 12 महिन्यात तुम्हाला थोडा वाढवला म्हणून टन 2 टन माल निघणार रोप लावले.
पहिल्या टन काय टन भाव लागतो त्याला
याला कधी येते मार्केट पाहुणे कधी 150च्या पुढंच लागतो, पण आज हा 1.5 लाख रुपये टन.
तरी सर? 150 रुपये किलो. बरं बरं. उत्पादन सरासरी एकरी किती निघू शकतं?
10 टन निघत आहे रिंगचं, 10 निघतं, टोली पद्धती ते 15 निघत.
बरं. पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे? जास्त पाणी लागतं ह्याला का कमी पाणी?
जास्त पाणी नाही लागत, जास्त पाणी झालं मग हे अशी समजून हा आपण
जास्त पाणी झाल्यावर. बरं, आता एकदा लागवड केल्यावर हे झाड जे आहे हे किती दिवस राहते, किती दिवस फळ देतं आपल्याला?
आता आपल्याकडं तिकडे एक मळा आहे, 35 वर्ष झाले चालू आहे सध्या अजून.
हां, 35 वर्ष.
हा हे जर लयच खराब झालं आपलं काढून टाकायचं, दुसरी फांदी तयार करायची.
हां, बरं. आता ह्याचा कोणत्या महिन्यात तोडायला सुरुवात होते, किती महिने पीक देतं हे?
आता जूनला का नाही 15 जूनला चालू होतं.
15 जूनला सुरू होते.
हा आता ही अशी कळी आली, ही आता ही कळी 45 दिवसात तोडायला येणार.
हां, 45 दिवसामध्ये.
ही आता दिसते का, ही 45 दिवसात तुटून निघणार, फळच येणार तोडणार.
हां, एका एका तोड्याला तरी साधारणतः किती कॅरेट निघतात
आणि साधारणतः मग तसं आवरेज नाही काढला एकरी होईल, एकरी एका तोडायला ते कमीत कमी 2-3 टन जातो
एकरी? हां हां, 2-3 टन.
तर परवडते का शेती इतर पिकापेक्षा?
शेती लई सुपारी ते लई.
ठीक आहे. मराठवाड्यात म्हणजे पहिलाच प्रयोग असेल
म्हणजे असं आहे, 18 महिन्यात तुमचे सारा खर्चा बिरचा निघून जातो.
18 महिन्यामध्ये
पहिल्या पिकात. पहिल्या पिकात तुमचं जर 2 वर्ष झाले की तुम्ही याचं रोप करू शकता.
ह्याचंच रोप तयार होते का?
हेच अशा निब्बर फांदे फळं येऊन गेले.
हां,
हे फळ इतकी काढली 50-55 रुपयाला जाते. गेल्या वर्षी आम्ही 1 लाख रोप तयार करून विकलं विकलं.
विकली ह्याच्यातूनच म्हणजे तुम्ही रोप सुद्धा विकले. 1 लाख किती रुपये झाले ते?
60-70 रुपयाला एक रोप विकतो.
तर 1 लाख रोप विकलं तुम्ही.
रोप औंधा नाही विकला पण त्याला फळं कमी, फळं कमी.
अरे वा, चांगलं. यंदा बी विक्री करणार. तुम्ही कुठून आणलं होतं ह्याचं?
आम्ही तेलंगामधून आणलो.
तेलंगणामधून. तुम्ही किती रुपयाला बियाणं आणलं होतं?
आम्ही 120 ला आणलो.
बरं, आता जे दुसरे शेतकरी आहेत त्यांना जर करायचं झालं तर हे चांगलं का तुमच्या, मग काय वाटतं, केलं पाहिजे?
चांगलं आहे सध्या. पण आता आपले शेतकरी काय करतात की सारी लाट संघाची येते, मग त्या टायमाला मार्केटचं सांगता येत नाही कमी येतं काय.
हां हां.
हे जर तुमचा पैसा खर्चा झालेला भेटला तर तुम्हाला 40 रुपये बी किलो विकून तरी दुसऱ्या मालाला परवडतं.
आता सध्या 150 रुपयापर्यंत भाव लागू शकतो सध्या.
हा 40, 150, कधी कधी 80 बी लागतो मग कमी आलं मार्केटला की.
तर एकंदरीत आपल्याला त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली. शेतकऱ्यांसाठी हा परवडणारं पीक आहे. आपण पारंपरिक पिकं घेतो, सोयाबीन असेल, कापूस असेल.
आता 5.5
मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन, कापूस हेच पिकं घेतले जातात. मात्र त्याला आसमानी संकट असेल, अवकाळी पाऊस असेल, त्याचबरोबर
याला काही होत नाही. याला तुमच्या गाडी येऊन द्या, काही येऊन द्या, अटॅक येत नाही काही नाही.
ह्याला अवकाळी पावसाचं देखील कसलाही नुकसान होत नाही असं ते शेतकरी सांगतायत.
हा अटॅक नाही, काही नाही, काही नाही.
तर हे पारंपरिक पिकाला जर फाटा देऊन आपण जर वेगळ्या पद्धतीने शेती केली तर नक्कीच ही शेती परवडते असं त्यांचं सांगण्याचा उद्देश आहे आणि त्यांना त्या ठिकाणी यश देखील आलेलं आहे.
खराब होती वाटतं फळं लय मोठी.
हे आपण ड्रॅगन फ्रूटचं झाड पाहणार आहोत कशा पद्धतीने आहे. तर हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे आणि ह्याला थोडे काटे सुद्धा आहेत. आपण आता ते फळ कशा पद्धतीने आलेलं आहे ते देखील बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी ते ड्रॅगन फ्रूटचं फळ आपल्याला बघायला मिळेल. हे आहे ड्रॅगन फ्रूट. तर ह्याची तोडणी एक 15-20 दिवसाला तोडणी येते आणि साधारणतः एकरी 50 कॅरेट उत्पादन ह्याच्यामधून मिळतंय. आपण ड्रॅगन फ्रूट फळ बघितलेलं असेल, मात्र त्याचं झाड कसं असतंय, ते कशा पद्धतीने त्याला फळ येते, आता हे बघू शकता आपण, हे कच्चं फळ आहे. तर अशा पद्धतीने ड्रॅगन फ्रूटला असे फळं लगडतात आणि ते आपण विक्रीला आल्यानंतर आपण खरेदी करत असतो, जे आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे. आपण जर विचार केला तर अनेक आपल्याला फळं बाजारात येत असतात, मात्र त्याचं झाड कसं असतंय किंवा मग त्याला कशा पद्धतीने फळं येतात हे माहीत नसतं आणि तो छोटासा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघू शकता ड्रॅगन फ्रूटची ही शेती आहे. तर ही दोन पद्धतीने केली जाते. तर एक तर तारीवरती आहे आणि रिंगवरती आहे. तर पलीकडे आपण रिंगवरची मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार. ती जर बघितली आपण त्या साईडची, ती तिकडची दाखवा ती, तर ती रिंगवरली ड्रॅगन फ्रूटची शेती आहे आणि ही जी आहे तर ही तारावर टाकलेलं जी झाड आहे ते दोन पद्धतीने याची लागवड. एक साधारणतः खर्च कमी जास्त येऊ शकतो. एकरी असा अंदाज आहे की त्यांचा 5 लाखापर्यंत खर्च येतो असं त्यांचं म्हणणं आहे.
आलेलो आहोत. पांडुरंग तारक येथील जे सरपंच आहेत त्यांची ही ड्रॅगन फ्रूटची शेती आहे. त्यांनी मागील 2-3 वर्षापूर्वी ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांना वर्षाला लाखो रुपयाचं उत्पादन होत आहे. आपण बघितलं तर ड्रॅगन फ्रूट हे आरोग्यासाठी फार चांगलं आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही शेती करून लाखो रुपये कमवण्याचं या ठिकाणी त्यांनी वेगळी प्रयोगशील शेती केलेली आहे.